दिवाळीपूर्वी गुन्हेगारांना पोलिसांचा दणका! चाळीसगाव रोड परिसरात ऑपरेशन ऑल आऊट, 51 जणांची झाडाझडती. दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गुन्हेगारांविरोधात धडक मोहीम उघडण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार चाळीसगाव रोड पोलिसांनी गुन्हेगारी विश्वाला हादरा देत कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले आहे. गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्याच्या उद्देशाने आज पहाटेच्या शांततेत 5 वाजल्यापासून पोलिसांची पथके कामाला लागली. रेकॉर्डवरील कुख्यात गुन्हेगार, फरार आरोपी आणि तुरुंगातून नुकत्याच सुटलेल्यांच्या घरांवर अचानक छापे टाकून त्यांची कसून झाडाझडती घेण्यात येत आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितले की, आतापर्यंत एकूण 51 संशयितांची तपासणी पूर्ण झाली आहे. 100 फुटी रोड, जनता सोसायटी, जामच्या मळा, आझाद नगर आणि कबीरगंज यांसारख्या विविध संवेदनशील भागांमध्ये ही शोधमोहीम अत्यंत गुप्ततेने राबवण्यात आली. या कारवाईदरम्यान कोणाच्याही घरी आक्षेपार्ह किंवा बेकायदेशीर वस्तू आढळल्यास त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला. फरार आरोपींना जेरबंद करण्यासाठी विशेष पथके कार्यरत असून सण संपेपर्यंत ही मोहीम अधिक तीव्रतेने सुरूच राहणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. धुळे जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर यांनी दिवाळीच्या सणानिमित्त कुठेही कायदा सुव्यवस्था बिघाड होऊ नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, सर्व लोकांनी सण चांगल्या उत्साहामध्ये साजरा करावा म्हणून गुन्हेगारी लोकांवर वचक राहावा याकरिता त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आज आम्ही चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे कर्मचारी असे आम्ही सकाळ 5 वाजल्यापासून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही जितके जे जे गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, पाहिजे फरार आरोपी आहेत किंवा जेल रिलीज आहेत, अशा लोकांच्या घरी आम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना सर्च करीत आहोत. त्यामध्ये आतापर्यंत आम्ही 51 लोकांना आम्ही सर्च केलेलं आहे, त्यांच्या घरामध्ये सर्चिंग केलेलं आहे. ज्याही काही आक्षेपार्ह आम्हाला मिळतात त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. जे फरार आरोपी आहेत त्यांनाही आम्ही शोधत आहोत आणि ही कारवाई निरंतर पुढे 3 दिवस आम्ही चालू ठेवणार आहोत.